डॉक्टर संजय रायमुलकर एक भला माणूस, पंक्तीत बसून घेतला महाप्रसादाचा लाभ. सलग पंधरा वर्षे आमदार राहिलेले डॉक्टर संजय रायमुलकर एक साधे माणूस. डॉक्टर संजय रायमुलकर यांनी कधीच आपल्या पदाचा अहंकार न बाळगता अतिशय साध्यापणाने आपला स्वभाव टिकून ठेवला. अतिशय मनमिळाऊ, सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा माणूस म्हणजेच डॉक्टर संजय रायमुलकर आज प्रत्यक्षात पाहायला मिळाले. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त हिवरा आश्रम येथे महापंक्तीचे आयोजन केले होते. त्यानिमित्त डॉक्टर संजय रायमुलकर हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी कुठलाही अहंकार अंगी न बाळगता स्वतःला एक सामान्य व्यक्ती म्हणून ते डॉक्टर संजय रायमुलकर यांनी आज हिवरा आश्रम येथे सर्वांसोबत बसून महाप्रसादाचा लाभ घेतला. बघूया नेमके काय म्हटले माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर.
सर्वप्रथम विवेकानंद यांच्या जयंती, परमपूज्य शुकदासजी महाराज आणि विवेकानंद यांचा विवेकानंदाचे जयंती महोत्सव परमपूजनीय शुकदासजी महाराज साठ बासष्ट वर्षापासून भव्य दिव्य अशा या यात्रेचं स्वरूप या ठिकाणी त्यांच्या अथक अशा प्रयत्नातून त्यांनी सुरुवात केली. आरोग्यसेवा असेल, शिक्षण असेल, कृषी असेल, ज्या या ग्रामीण भागातील लोकांच्या निगडीत सर्व सुविधा सुविधायुक्त असं हे विवेकानंद आश्रम परमपूजनीय महाराज यांनी उभं केलं आहे. आणि या ग्रीनिज बुकामध्ये नोंद व्हावी अशा प्रकारचं या ठिकाणचं हे यात्रेचं स्वरूप लाखो भाविक एकाच वेळेस एकाच म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी लाखो भाविक महाप्रसाद घेतात. मी तर म्हणेल हे म देशातली हा असा भव्य दिव्य सोहळा विवेकानंद आश्रम संस्थेचा, विवेकानंद आश्रमचा असेल असं माझं म्हटलं त्या ठिकाणी चुकीचं होणार नाही. मग अशा प्रकारचा कार्यक्रमाचं आयोजन करून एकीकडे धार्मिक कार्यक्रमाचं आयो आयोजन या ठिकाणी केलं जातं. अनेक कीर्तन, प्रवचन <clears throat> अशा माध्यमातून या ठिकाणी समाज प्रबोधनाच्या दृष्टीने आणि समाजाला दिशा देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी विवेकानंद आश्रम संस्थेच्या माध्यमातून काम केलं जातं. लाखी लाखो भाविकांची श्रद्धा या ठिकाणी आहे. आरोग्य सेवेच्या माध्यमातून महाराजांनी बऱ्याच रुग्णांवरती, दुर्धर आजारावरती उपचार करून त्या रुग्णांना बरं करण्याचं काम महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणूनच या विवेकानंद आश्रम संस्थेमध्ये लाखो भाविक केवळ महाराजांच्या आशीर्वादामुळं या ठिकाणी येतात. आम्ही दरवर्षी या ठिकाणी येत असतो. गे तीन दिवसाचा आनंद या ठिकाणी घेतोय. राज्यात देशाचे केंद्रीय मंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब हे दरवर्षी या महोत्सवासाठी स्वतः हजर राहतात. आज त्यांच्या सुविद्य पत्नी याही आपल्या महाप्रसाद वितरणाला होत्या. आणि माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब हे कुंभमेळ्याला गेल्यामुळं आणि त्याचसोबत श्री श्री रविशंकर यांच्या त्या बंगलोरमध्ये कार्यक्रम असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही, परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही माधवराव आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या महोत्सवामध्ये सामील झालो आणि निश्चित तुम्ही पाहिला असेल की दरवर्षी या यात्रेचं स्वरूप बदलताना या ठिकाणी पाहतो. दरवर्षी यात्रा वाढते, त्याचं सर्व श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर परमपूजनीय शुकदास महाराज मी यांना देईल की त्यांच्या केवळ अशा दैवी शक्तीमुळंच हा चमत्कार या ठिकाणी घडतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व भाविकांना विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि परमपूजनीय महाराज यांच्यावरती श्रद्धा ठेवून आले त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.